नमस्कार मंडळी, पूर्वा बाहेरचा झाडू मारते, तर मी सुद्धा ना हे सगळे झाडांमध्ये जे काय वाढलेली गवतं वगैरे होती ना ते सगळे आता साफ सफाई करून घेतली त्याचीसुद्धा, म्हणजे एकत्र सगळा कचरा निघून जाईल ना. आणि जे एक्स्ट्राची फांद्या वगैरे वाढल्या होत्या उगाचच, तर त्यासुद्धा कट करून झाल्या आणि सगळे खत वगैरे टाकून घेतलं. आणि मुलांनी त्याचा काही व्हिडिओज केला नाही, तर म्हटलं चला पूर्वा बाहेर झाडू मारून घेते, तर मी पण ते कट करून घेते, कारण की आता ना गॅलरी वगैरे सगळंच क्लीन करायचं आहे. तर गॅलरीतली पण झाडं आहेत ते कशी पण वाढलेत, तर ते सुद्धा कट करून त्याला पण आज मी खत टाकून घेतलं. पण काय ना व्हिडिओ करायला कोणालाच वेळ नाही आहे, तर म्हटलं चला म्हणून 2 दिवस झाले मी ब्लॉगसुद्धा टाकला नाही, कारण की कोणालाच वेळ नाही आहे, सगळ्या मुलांना वेळ कमी आहे आणि ते बिचारे त्यांचा कॉलेज वगैरे सांभाळून मध्ये मध्ये डेकोरेशन वगैरे करायला येतात ना, त्याच्यामुळे, आणि बाहेरून काय काय सामान पण आणायचं असतं. तर चला आता पूर्वा बाहेर साफसफाई करते आणि जे काय तिला मला कचरा करून द्यायचा होता तो सुद्धा माझा झाला कचरा करून, आणि आता ती साफसफाई करते तोपर्यंत आता मी स्वयंपाक करून घेते. मी बऱ्याच दिवसांपासून ना झाडांना खतं वगैरे टाकली नव्हती, तर मोगऱ्याला जर का खत टाकलं ना कट करून तर लगेच त्याला भरपूर अशी फुलं येतात. मी तुम्हाला दाखवलीसुद्धा, भरपूर फुलं आली होती. पण नंतर मी मध्ये खत टाकलं नाही ना, तर फक्त झाडं वाढली, त्याला फुलं आली नाहीत. म्हणजे मोगऱ्याला ना सतत खत टाकावं लागतं, म्हणजे महिन्यातून एकदा तरी टाकायचं. म्हणजे एक 100 रुपयाचं पॅकेट एक आणलं ना तर माझ्याकडे भरपूर झाडं आहेत ना, तर त्याच्यामुळे 2 पाकीट आणायला लागतात. ते मोठी मोठी पाकिटं मिळतात ना ते, म्हणजे ब्रँडेड जे ज्याचं ब्रँड असेल ना, मोठं नाव असेल तर ते महाग मिळतं पाकीट, पण जे लोकल असतं ना पण खत चांगलं असतं, तर मी ते 2 पाकीट आणते. तर ते दोन्हीच्या दोन्ही माझ्या झाडांना लागतं, कारण की माझ्याकडे भरपूर आणि मोठी झाडं आहेत ना, त्याच्यामुळे मग मी सगळ्यांना एकत्र झाडांना खत टाकून घेते. पण जरा या महिन्यात जमलं नाही, कारण की नुसतीच खतं टाकायची नसतात, त्याला ती जी माती मोकळी करायची, आणि मला ते सगळं व्यवस्थित केल्याशिवाय ना मला चेनच पडत नाही. झाडं कट करायची, त्याची माती मोकळी करायची, मग त्याला खतं टाकायची. कुठे कुठे मुंग्या वगैरे लागलेल्या असतात, मग ते झाड मी एखादं रोपटं खराब झालेलं असेल मग ते काढून टाकते, दुसऱ्या डब्यामध्ये लावते. कुठे कुठे त्याच्या फांद्या वगैरे काय झाल्या असतील तर ते कट करते, तिथे चिखल लावायचं, ते सगळं करून मगच सगळं काय करते. पण यावेळी पाऊस पण भरपूर लागला ना, त्याच्यामुळे म्हटलं चला नको आत्ता करायला. तर आता ना मी आज काय करते ना, बटाट्याची भजी करते मुलांना. खूप दिवसांपासून मुलांचं चाललं आहे, आपण पाणीपुरीचं बेत करूया, नाही तर वडापावचा बेत करूया, काहीतरी करूया. तर आता हे सगळं मोठा घाट घालणार तर त्याला जरा वेळ लागेल, तर मी म्हटलं नको आता गणपती झाल्यानंतर करूया, पण आता आपलं साधंसुधंच करूया. तर मी म्हटलं चला आता यांना बटाटे वडे खायचेत ना, तर ते नको, आता ते सगळं नंतर करूया गणपतीच्या नंतर. म्हणजे बटाटे वडे खायचेत तर बटाटे भजी करून देते, आणि मग गणपतीच्या नंतर सगळी कामं उरकलेली असतील, कामंसुद्धा कमी झालेली असतील, मग बटाटे वडे करायला काय हरकत नाही. म्हणजे होऊन जाईल सगळं. तर एक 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 सगळंच जर का आपण एकत्र करायला घेतलं ना तर मग होत नाही ना म्हणून. आणि किचनवर सुद्धा ना किती दिवसापासून जसं थर्मोकॉल वगैरे हे सगळं कट करण्याचं काम चालू आहे आणि बॉक्स वगैरे ते ओपन करायचं, त्याच्यामुळे ना सगळ्या भांड्यांवर खूप धूळ वगैरे, धूळ नाही पण ते जे असतं ना खोक्यांचं जो काही कचरा असतो तो सगळा उडला आहे भांड्यांवर. मग त्याच्यामुळे ना मला खूप किचनवर पसारा झाला आहे. तर ते सुद्धा आम्हाला अजून डेकोरेशनचं काम म्हणजे जवळजवळ पूर्ण होतच आलं आहे, पण किचनची पण साफसफाई करायला लागणार ना, जे की मी आधी घराची साफसफाई करून घेतली आणि त्याच्यानंतर डेकोरेशनला सुरुवात केली आहे. पण तरीसुद्धा पूर्ण सगळीकडे घाण वगैरे झालं आहे, तरीसुद्धा आम्ही सारखं चालूच आहे आमचं काम. आणि पूर्वा तर जरा पण गप्प बसत नाही, तिचं पण सतत काही ना काहीतरी चालूच असतं, ही साफसफाई कर, ती साफसफाई कर. आता नाही म्हणता म्हणता किचन एवढं खराब झालं आहे ना, म्हणजे मी स्वयंपाक करताना किचन सतत आवरत राहते, पण जो धूळ उडणार, परत जो कचरा उडणार, तर ते काय करू शकतो ना आपण, तर ते तर किती वेळा साफ करणार. मग आत्ता सगळं झालं की मग आणि म्हणजे आता डेकोरेशन होईल सगळंच, मग आता घरातली साफसफाई तेवढी राहिलेली आहे, आता ती पण करून घेतो. तर चला म्हटलं आता मुलांना थोडासा ब्रेक मिळेल म्हणजे मी तळेपर्यंत. तर आता मिरच्या तळून घेतल्यात आधी आणि इतके छान झालेले नाही, तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. हे बटाटे भजी कुरकुरीत एकदम मस्त क्रिस्पी केले होते मी आणि खूप छान झाले होते. तर मिरच्या तळून घेतल्यात आणि तुम्हाला दिसतात ते खूप मिरच्या दिसत आहेत, पण या अजिबात तिखट नाही आहेत मिरच्या. काय झालं मिरच्यांना कळत नाही, बाजारामध्ये तिखट मिरच्या येत नाही आहेत. तर आता मी हे जे बटाटे घेतलेत ना, इंदोरी बटाटे ते घेतलेले आहेत आणि ते ना असं जे ते क्रशर असतं ना त्याने मी कापलेले नाही आहेत, सुरीनेच कापलेत. कारण जर का आपण ते बटाटा क्रश करण्याचं म्हणजे ज्याने लेअर काढतो ना त्याने जर का कट केले ना तर खूपच पातळ पातळ बटाटे निघतात. मग त्यापेक्षा आपल्या सुरीने कापले ना तर मला ते त्याने बरं वाटतं, मग मी आपलं हातानेच कधी पण कापते. तर आता हे सगळं डेकोरेशनच्या कामामुळे ना किचनवर भरपूर पसारा झाला आहे, कारण म्हणजे पूर्ण घरातच पसारा झाला आहे, कोणती वस्तू कुठे ठेवू काही सुचत नाही आहे. आता एकदा का व्यवस्थित सगळं झालं ना, सगळं सामान व्यवस्थित जागेवर लागलं, मला किचन वगैरे ना व्यवस्थित आवरलं की मला बरं वाटतं. पण आता काय करू शकत नाही ना, कारण तिकडचा पसारा इकडे, इकडचा पसारा तिकडे, इकडचा पसारा बेडरूममध्ये, बेडरूमचा हॉलमध्ये, असं सगळं चाललं आहे आणि बेडरूमचा पसारा पण किचनमध्ये, असं सगळं झालं आहे. मग त्याच्यामुळे आता कुठे कुठे आवरणार, एकदाच आता सगळं काम झालं की झालं मग. आणि फक्त एकच काम चालू नाही आहे, तर ऑर्डरच्यासुद्धा कामं चालू आहेत. मंगळसूत्रांची ऑर्डर येत चालली आहे आणि कुठले कुठले आहेत ते माझ्याकडे आता डिझाईन शॉर्ट पडलेले आहेत, पण आता ते आणायला जायला कोणाला वेळ नाही आहे. आणि मध्ये बघितलं ना पाऊस पण इतका मरणाचा लागलेला आणि तिकडे मला ना जाऊन आणावं लागतं, त्याच्यामुळे तर ते सुद्धा चालू आहे, बुकिंग चालू आहे. परत मुलांचं मग ते बुकिंग घ्यायची, कॉल घ्यायचे, हे सुद्धा चालू आहे. आणि त्यातून मग मुलं कुरिअर सोडायला जाणं आणणं हे सुद्धा चालू आहे ना, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते मी. मीठ वगैरे सगळ्यात काढताना दाखव ना.
मस्त मस्त झाले.
काय रे प्रणय, जे शूट करायला पाहिजे ते तू करत नाही, आता टाकताना व्हिडिओ बनवू म्हणून मी त्याला बाबा.
अरे धरा, नको का? नको. देवाला ठेवा सगळ्यात आधी.
म्हणजे आणखी नाही खाली कुठलं पण काम करू दे, कुठं जाणार ते जाणारच आहे.
माझा फोन मगाशी चार्जिंगला लावलेला प्रणय.
माय इंग्लिश थोडा थोडा. हा हा.
कारण की ना मग खूप प्रॉब्लेम होईल. तुमचा फोन चार्जिंगला.
क्यों रे?
आता त्या दिवशी पावसामध्ये प्रथमेश, प्रणय आणि प्रणव एवढे भिजले. मग खूप म्हणजे त्या दिवशी तर पूर्ण दिवस प्रथमेश भिजला होता, तर त्याच्यामुळे तो आता आजारी पडला आहे. तो आजारी पडला, नंतर प्रणय आजारी पडला. या दोघांचं हे असं चालू आहे. आणि मग आता आजारी पडलं म्हणून काय झालं, कामं तर थांबून चालत नाही ना. आता हे कुरिअरमध्ये तोच जातो सोडायला आणि पॅकिंग वगैरे सगळं तोच करतो. मग आता कोणाला ना कोणाला तर त्यांचं त्याची एक एक जबाबदारी असते. तर आता प्रथमेश आहे, तो आता चालला आहे कुरिअरमध्ये. तर सगळे ॲड्रेस लिहिणं, पॅकिंग करणं हे सगळं त्याचं काम आहे. तर आता तो चाललेला आहे सोडायला. आता डॉक्टरकडे जाऊन आला आहे, औषधं वगैरे घेतलेली आहेत. पण असतं ना प्रत्येक वेळी ताप, सर्दी, ते बरोबर त्यांचे 4-5 दिवस घेतात म्हणजे घेतातच. मग किती तुम्ही चांगली औषधं घ्या. मग आता औषधं वगैरे पण चालू आहेत आणि वरून हे डेकोरेशनचं कामसुद्धा चालू आहे. चला तर मग, आणि वरून बुकिंग घेणंसुद्धा चालू आहे. पूर्वा, तिचे पप्पा ते सगळं करतायत. तर आता आतली सगळी कामं झाली आणि पाऊस मध्ये मध्ये पडतो आहे, तर सगळ्या भिंतींवरून सगळं जी काय असेल नसेल ना ती घाण सगळी गॅलरीमध्ये होऊन जाते. मग गॅलरीतून पिल्लू नाचत नाचत आतमध्ये येते, मग पूर्ण आतलं घर खराब करून टाकते. मग ते खराब व्हायला नको, मग पूर्वा आपल्या सारखं ती गॅलरी धुत राहते. आता गॅलरी ना तुम्हाला मी नंतर दाखवते, खूप व्यवस्थित केलेली आहे आणि आता सगळं व्यवस्थित परत ठेवलं आहे. तर नंतर मी एकदम छानपैकी दिवसा व्हिडिओ बनवेल. आता रात्रीचा आहे ना तर व्यवस्थित दिसणार नाही. डेकोरेशन कसं केलं आहे त्याची आयडिया वगैरे सगळं मी व्हिडिओमध्ये टाकणार आहे. आणि आता मी तुम्हाला मुद्दामच डेकोरेशन दाखवलं नाही कितपर्यंत काम झालं आहे ते, कारण की मग सगळं ते सरप्राईज निघून जाईल ना, त्याच्यामुळे मग तुम्हाला एकत्र सगळं व्यवस्थित दाखवेन. चला तर मग आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. परत भेटूया आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये.